MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
श्रीकृष्ण शिक्षण प्रसारक मंडळ सोलापूर संचलित शासनमान्य रश्मी हंचाटे प्रशाला. निवेदन. आज शनिवार दिनांक पाच जुलै दोन हजार पंचवीस रोजी आषाढी एकादशीच्या निमित्ताने हंचाटे विद्यालयामध्ये दिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. सदर दिंडी सोहळ्यात विठ्ठल रुक्मिणी, संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, वारकरी इत्यादींच्या वेशभूषेत विद्यार्थी हजर होते. त्याचप्रमाणे दिंडीमध्ये विठ्ठल रुक्मिणीच्या भक्तिगीतांवरती नृत्य करणारे विद्यार्थ्यांचा समूह, रिंगण सोहळा तसेच लेझिम पथक इत्यादींचा समावेश होता. विठ्ठल रुक्मिणींच्या पालखीसह सर्व विद्यार्थी, शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी व पालक वर्ग यांनी संगमेश्वर नगर, पडगाजी नगर, मल्लिकार्जुन नगर इत्यादी भागात मिरवणूक काढली. सदर कार्यक्रमात संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री राजकुमारजी हंचाटे सर, प्रशालेचे प्रमुख माननीय श्री भालचंद्रजी हंचाटे सर, प्राथमिक व माध्यमिक विभागाचे मुख्याध्यापक युवा नेते रोहितदादा हंचाटे सर, तसेच सुप्रसिद्ध उद्योजक माननीय श्री नितीन अंबुरे, श्री नागेश सर्ग मंडल अध्यक्ष भाजपा शहर, श्री अक्षय अंजीखाणे मंडल अध्यक्ष भाजपा शहराध्यक्ष यांची प्रमुख उपस्थिती होती. वरील सर्व मान्यवरांच्या हस्ते विठ्ठल रुक्मिणीच्या प्रतिमेचे पूजन व पालखी पूजन संपन्न झाले. कार्यक्रमाची सांगता श्री ज्ञानेश्वर मंदिर येथे करण्यात आली. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी प्रशालेतील सर्व शिक्षक वृंदांनी बहुमोल व अथक परिश्रम घेतले.
आणि यावर्षी सुद्धा हंचाटे विद्यालय हिंगलाज माता वसतिगृह व हंचाटे वसतिगृहाच्या वतीनं यावर्षी सुद्धा आषाढी एकादशी निमित्त आज मोठ्या प्रमाणात अतिशय भक्तिमय भक्तिमय वातावरणामध्ये ही शोभायात्रा निघालेली आहे. या शोभायात्रामध्ये सर्व धर्माचे नागरिक आणि सर्व धर्माचे मुलं अतिशय आनंदाने या ठिकाणी सहभागी झाले आहेत. महाराष्ट्राचं कुलदैवत म्हटलं तरी गोरगरिबांचं दैवत प्रति बालाजी म्हणजे पंढरपूरचा विठोबा, जो सर्वसामान्य चे जे प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून नव्हे तर जगभरातून या ठिकाणी वारकरी येत असतात. त्या वारकऱ्यांचंच प्रतिरूप म्हणून या ठिकाणी विद्यालयातील सर्व विद्यार्थ्यांनी या ठिकाणी ही वारी चालू केलेली आहे. या वारीमध्ये एकच मागणं आहे की या सर्व विद्यार्थ्यांना अतिशय चांगल्या पद्धतीचं आरोग्य आणि शिक्षण मिळावं अशी मी पांडुरंग चरणी प्रार्थना करतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.